धुळे जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्रातील अंशकालीन स्त्री परिचारिकांची आंदोलनाची दखल घ्यावी म्हणून आज मुख्य कार्यकारी अधिकारी यांना महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते अंशकालीन स्त्री परिचार संघटना संलग्न आयटक जिल्हा धुळेच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले की अंशकालीन स्त्री परिचारांना गेल्या आठ नऊ वर्षापासून पगारवाढ करण्यात आली नाही. रुपये तीन हजार मासिक वेतनावर पूर्ण वेळ काम करावे लागत आहे. मिळालेल्या वेतनावर कुटुंबाचे पालन पोषण होत नाही. रुपये एकवीस हजार रुपये करा. सन दोन हजार सोळा पासून फरक द्या. अंशकालीन स्त्री परिचयांना गणवेशासाठी हजार रुपये मंजूर करा. तसेच दीपावलीपूर्वी दोन हजार रुपये प्रत्येकी बोनस मंजूर करा व सातशे रुपये भाऊबीज द्या. एक हजार रुपये मंजूर केले होते, त्या पगारातही वाढ झालेली नाही. असे विविध मागण्यांसाठी आज जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
त्यांना आता ते तीन हजार रुपये वेतन मिळते आणि पन्नास पन्नास रुपयापासून तर आतापर्यंत तीन हजार वर्षाचे सत्तावीस वर्ष त्याच्यावर काम करताय, त्याच्यावर पगार वाढ बक्षी कमिटीप्रमाणे सहा हजार रुपये आम्हाला मिळाला दिलेलो. पण मुख्यमंत्री वगैरे याची आमची बैठक झाली आणि त्यांनी सांगितलं की आता इलेक्शन आहे तर आम्ही तीन हजार रुपये तुम्हाला देऊ आणि बाकीचं आम्ही देऊ.
बस देऊन द्या आता.
आज तो प्रस्ताव मंजूर आहे, जी आर मंजूर आहे, वित्त विभागाकडे पडलेला आहे, त्याचा फक्त जी आर काढायचा आहे आणि तो त्याचा तूर्त द्यावं. मध्यंतरी एकवीस हजार रुपये पेन्शन किमान वेतन. गोंधाडे, महाराष्ट्र राज्य अंशकालीन कर्मचारी राज्य उपाध्यक्ष, कृती समिती सदस्य. अंश महाराष्ट्रामध्ये दहा हजार अंशकालीन कर्मचारी आरोग्य विभागात कार्यरत असून धुळे जिल्ह्यामध्ये सुमारे दोनशे ते अडीचशे कर्मचारी कार्यरत आहे. त्यांना आज तीन हजार रुपये वेतन मिळतं. नऊ गेल्या नऊ वर्षापासून आम्ही त्याची मागणी करत आहोत की यांना एकवीस हजार रुपये किमान वेतनप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे, त्याप्रमाणे त्याची मागणी आम्ही करीत आहोत. मध्यंतरी शासनाने बक्षी कमिटी यांना आयोग लागू केला, त्याच्यामध्ये बक्षी कमिटीने सहा हजार रुपये वेतन मंजूर केलं आणि त्याप्रमाणे आदेशही दिले. परंतु मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांच्या मध्यस्थीने त्यावेळेला सांगितलं की आम्ही इलेक्शन नंतर तुम्हाला सहा हजार देऊ, त्याच्यानंतर तुम्हाला त्याची कार्य करू. परंतु आम्ही सांगितलं की त्यावेळेला आम्हाला नाही, आता बोला काय द्यायचं, म्हणून त्यांनी त्यावेळेला तीन हजार रुपये मंजूर केले आणि दोन हजार सहापासून फरक दिला. गेल्या नऊ वर्षापासून मंजूर केलेला सहा हजार रुपये भत्ता प्रस्ताव हा वित्त विभागाकडे पडू नये, परंतु अजूनही वित्त विभाग त्याच्यावर जी आर काढत नाही. तो तूर्त सहा हजार रुपये ताबडतोब जी आर ताबडतोब द्यावा. त्याचप्रमाणे कोरोना काळात या बायाने काम केलं, शासनाने एकतीस मार्च दोन हजार वीसला जी आर काढला, शिवने प्रत्येक जिल्ह्यातील शिवने ऑर्डर काढली, परंतु हा ग्रामपंचायत स्तरावर द्यायचा असल्यामुळे ग्राम विकास अधिकारी आणि सरपंच याकडे दुर्लक्ष करतात, तरी ताबडतोब त्यांचा त्यांना देण्यात यावा. धुळे जिल्हा परिषदेने आमच्या मागणीचा विचार करून गणवेशसाठी सातशे रुपये मंजूर केले. त्याचप्रमाणे भाऊबीज एक हजार रुपये द्यावी, परंतु आता दिवाळीच्या पूर्वी याच्यामध्ये दोन हजार रुपये भाऊबीज वाढ करून द्यावी. वसंत पाटील यांच्या सह आम्ही निवेदन दिलेलं आहे. शिवने आम्हाला सबंध सविस्तर आमच्याशी चर्चा केली, प्रत्येक मागण्याचं विश्लेषण त्यांनी केलं आणि त्याप्रमाणे ताबडतोब कारवाई करायचे आदेश त्यांनी डिपार्टमेंटला दिलेले आहे.
ओके.